आपण आता विद्याविहार स्टेशन आहे इकडे आणि त्याच्यासमोर इकडे दामजी श्यामजी बिल्डिंग आहे, जिथे 5व्या मजल्यावरती 507मध्ये temple of chess याची सुरुवात झालेली आहे. तर हे temple of chess आहे काय हे तुम्हाला बघण्याची इंटरेस्ट असेल तर चला माझ्याबरोबर. सो आपण इकडे आलेलो आहोत. इथे आपण आधी चप्पल काढतो आपल्या बाहेर आणि त्याच्यानंतर इथे आत आल्यावर हे temple of chess आहे. तुम्हाला इथे दिसेल, हा लोगो बघितला तर इथे हे पुस्तक आहे, हा हत्ती आहे, रुख ज्याला म्हणतो, आणि हे झाड आहे जे नॉलेजचा एक सिम्बल आहे. हे temple of chess आपण इथे आलेलो आहोत. ह्याच्या आतमध्ये तुम्ही जर का गेलात तर इकडे तुम्हाला दिसणार चेसबोर्ड्स आहेत. इथे सगळे आलेले आहेत लोक, काय काय जण पुस्तक घेऊन बसलेले आहेत. आणि आपण इथे मेन आयडिया आहे की स्वतःला कसं इम्प्रूव्ह करू शकतो चेसमध्ये, आणि त्याचप्रमाणे आपण स्वतःहून अभ्यास करायला जर का शिकलो, स्वतःच्या चुका बघायला शिकलो आणि त्याच्यावर काम करायला शिकलो, तर हे फक्त chess नाही, तुम्हाला कुठेही काम येणार आहे. तसंच बघितलं तर आपण इथे मेन डिफरन्स काय आहे तर आपल्याकडे 1000 पुस्तकं आहेत, मग मोर दॅन 1000 बुक्स, की ज्याच्यात अगर तुम्ही ही बघाल ह्याच्यात भरपूर पुस्तकं रेअर पुस्तकं आहेत, खूप जुनी आहेत ती, आता काय काय पुस्तकं मिळतही नाहीत. ह्या पूर्ण एंडगेमचा एक सेक्शन आहे, पूर्ण सॉर्टेड आहे व्यवस्थित. इकडे जर का बघाल तर मिडल गेमचा सेक्शन आहे हा, आणि ह्याच्यात सगळं व्यवस्थित लेवलप्रमाणे सॉर्टेड आहे. आपल्याकडे मेनू कार्ड एक आहे बनतं आहे, ज्याच्यात आपण सगळ्या पुस्तकांची नावं दिलेली आहेत. खाली पण पूर्ण कॅबिनेट्स आहेत, इथे पूर्ण कॅबिनेट्स आहेत, सगळीकडे पूर्ण असं कॅबिनेट्स आहेत आणि त्याच्यात सगळीकडे पुस्तकं भरलेली आहेत. आणि आपल्याकडे एवढी पुस्तकं लोकं द्यायला तयार आहेत की इतकी सुंदर गोष्ट ही एक नाशिकचे देवदत्त मोडक नावाचे एक 80 वर्षाचे आहेत, त्यांनी त्या काकांनी आपल्याला पूर्ण आयुष्यातलं जे कलेक्ट केलेले ओरिजिनल पुस्तकं ती डोनेट केल्यामुळे आज आपण ही एक छोटीशी जागा घेतली आहे. 1 ते 8 इथे येऊन तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्ही तुमचे game अनालिसिस खेळा, तुम्हाला लोकं भेटतील त्यांच्याशी खेळा, जे काय आहे, पण तुम्ही कसे इम्प्रूव्ह होऊ शकता आणि सिन्सिअरिटी कशी ठेवू शकता त्याच उद्देशाने आलात तर ह्याच्यात खूप उपभोग मिळेल. एंट्री फी 0 आहे. खूप लोकं काल आली होती आणि त्यांना आश्चर्य वाटलं, पण मुळात आयडियाच ती आहे की आपल्याला तुम्ही ऑलरेडी तुमची सिन्सिअरिटी देता, इथे येऊन डेडिकेशन देताय, त्याच्याहून महत्त्वाचं काय आहे तेच मेन आहे. काल 15 ऑगस्टला आपण हे उघडलं आहे 1 वाजता आणि आदल्या दिवशी रात्री विदित गुजराती आला होता रात्री, त्यांनी ह्याचं उद्घाटन केलं. आपल्याकडे हर्षित राजा पण grandmaster जो आहे तोही येऊन गेला इकडे आणि तुम्हीही नक्की या. काल खूप जणं आली, 50-60 नवीन लोकं भेटली, छोटी मुलं, मोठी माणसं आणि खूप मजा आली. तर इकडे येऊन एक chessचं वातावरण आहे ज्याच्यात तुम्हाला ऑलरेडी वाटेल की मला इथे इम्प्रूव्ह करायचं आहे. तुम्हाला असं सगळे कसं एकत्र अभ्यास करतात तसा एक फिलिंग आहे, पण अभ्यासाला जाम मजा येईल असं आहे. तर नक्की या, भेटूया.